जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. घुसखोर पंडत, don, mafia, Mahajan, drug lord, गुन्हेगार, एक्स गुन्हेगार, माजी गुन्हेगार आणि सध्याचा राजकारणी मंत्री अभ्यंकर, हरी अभ्यंकर आणि असे अनेक अत्याचारी, स्वतःच्या मुलीवर अत्याचार करणारा देशपांडे आणि स्वतःच्या मुली मुलाला तो ट्रान्सजेंडर आहे म्हणून जीवघेणी मारहाण करणारा गोखले, हे जे चारित्र्य ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर आपल्याला बघायला मिळत आहेत. याच्या आधी सुद्धा आपल्याला कथा, कादंबरी आणि चित्रपटांमध्ये अशा पद्धतीचे कॅरेक्टर्स आपल्याला पाहायला मिळाले. हे डेलिबरेटली केलं जात आहे, जाणीवपूर्वक केलं जात आहे, एका समाजाला बदनाम करण्यासाठी केलं जात आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. माझा प्रश्न हा नाही आहे, माझा विषय आहे की याच्या विरोधामध्ये आज ज्या पद्धतीने जर का तुम्ही बघितलं की नॉर्थ इंडियामध्ये या घुसखोर पंडितच्या विरोधात एफ आय आर झाली, महाराष्ट्रामध्ये चित्र फार वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये या विषयांवर कोणीही भाष्य करत नाही, बोलत नाही. महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांचा विषयच वेगळा झालेला आहे. अत्यंत जास्त प्रमाणातला अपराधगंड, अत्यंत जास्त प्रमाणातला भयगंड, न्यूनगंड यांनी हा ग्रसित झालेला समाज आहे. इथे खूप कमी लोक, तुरळक लोक, बोटावर मोजण्याजोगती लोक रिटॅलिएट करत आहेत, विरोधात बोलू बोलत आहेत, विरोधात भाष्य करताना आपल्याला दिसत आहेत. याच्या विपरीत आपल्याला बघायला मिळते की महाराष्ट्रामध्ये यू जी सीचं समर्थन झालं, महाराष्ट्रामध्ये सी जे आय गवईचं समर्थन झालं, महाराष्ट्रामध्ये अशा अनेक गोष्टींचं समर्थन झालं की ज्या गोष्टींचा पूर्ण उत्तर भारताने किंवा ब्राह्मण समाजाने, मी फक्त ब्राह्मणांबद्दल बोलतो, विरोध करताना आपल्याला दिसतं, पण महाराष्ट्रामध्ये त्या त्या गोष्टींचं आपल्याला समर्थन होताना दिसतं. अनिल मिश्रांचं समर्थन थ्रूआउट महाराष्ट्र भारतात होत असताना संघाच्या, महाराष्ट्रातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आयाम असलेल्या विवेक विचार मंचने पोस्ट केली आणि इथले ब्राह्मण पाणी पिऊन पिऊन अनिल मिश्राला शिवाय देताना नालायक वगैरे म्हणताना आपल्याला दिसले, त्या नालायकाला कळतं का वगैरे वगैरे. आज अशा आपल्या वृत्तीमुळे आपल्याला निळे गमछा आणि निळा टिळा लावून समाजामध्ये फिरायची परिस्थिती निर्माण होत आहे. कारण की पंकजाताई मुंडे कुठेतरी गेल्यानंतर त्यांनी महामानवाला नमस्कार केला नाही, दर्शन घेतलं नाही, म्हणून त्यांना तिथली सभा कॅन्सल करावी लागली, त्यांना तिथे घेराव टाकण्यात आला. महाजनांनी, गिरीश महाजनांनी नाव घेतलं नाही म्हणून त्यांच्या ॲट्रॉसिटीपर्यंत आणि महामोर्चा काढण्यात आला नाशिकमध्ये. अशा परिस्थिती ती जी आज बनलेली आहे त्या परिस्थितीला कारणीभूत कोण आहे? छोट्यातल्या छोट्या व्यक्तीपासून तर मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत जर का तुम्ही ब्राह्मण समाजाचे असाल तर याची हजार उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. सोनाली कुलकर्णी सारखी व्यक्ती जाते बारा जानेवारीला आवजीजाऊ जयंतीला सिंदखेड राजाला, नंतर ती डोक्यावरची आडवी चिरी, त्याचं महात्म्य, सावित्रीबाई फुलेंचं महात्म्य, आपल्याला मोठमोठे लेख वगैरे, दा दाभोळकरांसोबतची जवळीक आपल्याला सांगताना दिसून येते. पण ही सोनाली कुलकर्णी कधीही भारतीय संस्कृतीबद्दल, हिंदू संस्कृतीबद्दल कुठेही शब्द उच्चारताना आपल्याला दिसते का, किंवा स्वतःच्या याच्याबद्दल? कारण की ती पुरोगामी आहे, त्याला आपण म्हणू पण शकत नाही ती. पण मला त्याच्याहीपेक्षा कौतुक उजव्या ब्राह्मणांचं वाटतं वाटतं उजव्या विचारसरणीच्या ब्राह्मणांचं वाटतं. म्हणजे जर का आज आपण बघितलं की जे न्यूट्रल आहेत, म्हणजे स्वप्नील जोशी सारखा व्यक्ती घ्या किंवा काल परवा भाजपाची स्तुती करणारे महेश कोठारे घ्या किंवा स्पृहा जोशी सारखी व्यक्ती घ्या. स्पृहा जोशी इंटरव्ह्यूमध्ये आवर्जून हे सांगणार, ते जाणीवपूर्वक सांगते, आपल्याला असं वाटतं हे ते सहज सांगितलं ते नाही, मला खेकडे खायला फार आवडतात, पुरोगामित्व दिसलं पाहिजे. स्वप्नील जोशी, मी विमानाने दिल्लीला जायचो आणि तिथे जाऊन चिकन खायचो, पुरोगामित्व दिसलं पाहिजे. महेश कोठारे, मी कसं दिवाळीच्या दिवशी आमच्या घरात मटण बनवतात, पुरोगामित्व दिसलं पाहिजे. आणि इतरही अनेक की बाबा मी कशी गर्भावस्थेत बिअर प्यायची किंवा कधी कुठल्या अमृता सुभाषला कुत्र्याचं पिल्लू दत्तक घ्यायचंय, मूल होऊ द्यायचं नाही, कोणाला लग्न करायचं नाही, कोणाला लिव्हिंग मध्ये राहायचंय, काय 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 काय, हे सगळे महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांचे चोचले आहेत. हे आपल्याला इथंच पाहायला मिळेल. एक साधं उदाहरण देतो की छोट्यातलं छोटं उदाहरण की बारा जानेवारीचा दिवस आहे, आओ जिजाऊंची जयंती आहे, सगळीकडे जल्लोष आहे, खूप जास्त लोक घरी येतात, पाहुणे घरी आलेले असतात, बायकांना खूप जास्त काम असतात, बऱ्याच लोकांना त्यांना सांभाळावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये एका शाळेमध्ये काही महिलांनी ठराव मांडला की सातच्या ऐवजी उद्या साडेसातला आपण कार्यक्रमाला सुरुवात केली तर चालेल का? त्याच्यात एक ब्राह्मण महिला उठली, आओ जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना जन्म दिला, आपण एवढाही त्याग करू शकत नाही, आपल्याला लाज वाटत नाही, सहा वाजता आपण यायला पाहिजे, सगळ्या बायकांना सहा वाजता यायला लावलं का? माझं पुरोगामित्व दिसलं पाहिजे. हा प्रोटोकॉल आहे का? ही डिसिप्लिन आहे का? ही शिस्त आहे का? हे आओ जिजाऊंना आपल्याला शिकवलेलं आहे का? जयंती आणि उत्सव साजरा करण्यासाठी तुमच्या कर्तव्यात कसूर करण्यासाठी तुम्हाला शिकवलेलं आहे का? पण माझं पुरोगामित्व दिसलं पाहिजे. हे एक साधी उदाहरण, एक साधे एक तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे मी त्याच्यातून की अशा कित्येक साऱ्या बाबी जर का आपण बघितल्या की ह्याच गोष्टींमुळे या अस्मिता नावाचा जो प्रकार आहे ना हा जास्तीत जास्त टोकदार होत चाललाय. याच गोष्टींमुळे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नाव घ्यावं लागेल. तो छत्रपती शिवरायांवर कितीही महत्वाची माहिती सांगत असेल एखादा व्यक्ती, पण त्याने जर का एखाद्या वेळेस छत्रपती म्हटलं नाही, ए चल छत्रपती बोल, हे असं कर, ते तसं कर, ही आपण जेव्हा एक बुद्धिजीवी म्हणून जेव्हा ब्राह्मण समाज इतरांवर टीका करताना दिसतो की बाबा हे लोक असे मूर्खपणा कसा काय करतात, मूळ विषय सोडून देतात आणि इथे अपमान झाला अपमान, हा ही सवय या समाजाला ही तुम्ही लावलेली आहे, हे तुम्ही का विसरता? तुम्ही केल्यात ह्या गोष्टी. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सावरकर मांडताना जरी तुम्हाला जर का आंबेडकरांचा आधार घ्यावा लागत असेल, एखाद्या पुस्तक विमोचनाच्या कार्यक्रमातही तुम्ही फक्त आंबे आंबेडकर मांडत असाल, हालाकी ते पुस्तक पुरोगामित्वाच्या विरोधात आहे, तरी सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हे तुम्ही पेरलेलं आहे, हे तुम्ही पेरलेल्या गोष्टी उगवत आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही का? हा घुसखोर पंडत नावाचा चित्रपट बनवणारा नीरज पांडे जो राष्ट्रवादी विचाराचा व्यक्ती आहे, स्पेशल ऑप्स म्हणू नका, बेबी म्हणू नका, अशा चित्रपटांमधून त्याने ते दाखवून दिलेलं आहे. पण त्याला असं का वाटलं की त्याने पंडतच लिहावं, पंडित पंडतच टायटल द्यावं? कारण की त्याला माहित आहे की हा समाज कसा आहे. निदान तिकडे उत्तर प्रदेशामध्ये त्याच्यावर एफ आय आर तरी झाली, महाराष्ट्रामध्ये तर कोणी कुत्रे बोलत नाही त्याच्या विरोधात. त्याला कारण कसं आहे की बघा, दिल दिल दारा यारा तेली का तेल, कोडी कोडी पैसा पैसा पैसे का खेल, याच्या चित्रपट या गाण्यामधलं विशाल ददलानी आणि सुखविंदर सिंगनं हे गाणं म्हटलेलं आहे, शाहिद कपूरवर पिक्चर झालेला विशाल भारद्वाजचा कमिनी चित्रपट होता. या तेली शब्द शब्दाला त्यांनी बीप केलं, काढून टाकलं. बिल्लू बार्बर मधला बार्बर शब्द त्यांनी काढून टाकायला लावला. आता अलीकडे मोची नावाच्या याच्या विरोधात आंदोलन झालं, ब्रँडच्या विरोधात आंदोलन झालं. आज जर का आपण विचार केला की ह्या गोष्टी अपमानजनक होत्या का? बिल्लू बार्बर आहे, बार्बर हा त्याचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाचं नाव त्याच्या पुढे लागतंय, त्याच्यामध्ये त्या समाजाचा अपमान कसा काय झाला? वास्तविक पाहता बिल्लू हे तर कॅरेक्टर चांगलं दाखवलंय, बिल्लू हे तर त्याच्यामधला नायक आहे, मग बिल्लू हा हजाम आहे, त्याच्यात गैर काय आहे? मोचीसारखा ब्रँड आज बाटा ब्रँड का बनला हे आपल्याला या मानसिकतेतून दिसून येतं की स्वतःच्या व्यवसायाची लाज कशी काय वाटते आपल्याला. म्हणजे मराठीची तलवार आहे, याच्यात लाज वाटायची गोष्ट नाही ना. तसंच मोची समाजाचा चपलांचा ब्रँड आहे, याच्यात तुम्हाला तुमच्या व्यवसायाची लाज वाटायची गरज नाही आहे ना. ज्या व्यवसायाला आपण लक्ष्मी मानतो ती गोष्ट जी आपण अभिमानानं सांगितली पाहिजे त्याच्या विरोधात आपलं आंदोलन आहे. तेली का तेल, तेल तेल्याचा आहे, अभिमान असला पाहिजे ना त्या गोष्टीचा. पण कुठल्याही गोष्टीमध्ये आपण आपल्याला विक्टीम केलं जाते आपल्यावर. आणि जेव्हा स्वतःच्या जातीतली स्वजातीतली लोक अशा पद्धतीची मांडणी करतात, उदाहरण द्यायचं झालं तर त्र्यंबक सपकाळीची एक कविता होती की डोळ्यानं स्वतःच्या गोऱ्या चामड्याच्या बहिणीवरच्या बलात्कार बघायचे, असं काहीतरी त्याच्यामध्ये उल्लेख होता. आता हेच जर का दुसऱ्या जातीतल्या व्यक्तीने लिहिलं असतं त्या जातीचं घर फुकून दिलं असतं. पण इथे तो लिहिताना म्हणजे अशा पद्धतीचं तो वर्णन लिहू शकतो कारण की तो त्याच्या जातीमध्ये आहे. किंवा राजा ढाले म्हणू शकतो की असलं संविधान संविधानाबद्दल खूप अपमानजनक तो स्टेटमेंट करू शकतो कारण की संविधान तो त्या जातीतून येतो म्हणून तो त्याच्याबद्दल अपमानजनक बोलू शकतो. ही जी मांडणी आहे समाजाची ही किती चुकीची आहे. वास्तविक पाहता एका चामड्याच्या वस्तूच्या ब्रँडचं नाव मोची आहे, ही अभिमानाची गोष्ट नाही आहे का? म्हणजे बाटाला स्वतः व्यवसायाला स्वतःचं आडनाव द्यावंसं वाटलं आणि आज आपल्या जातीचं नाव आपल्याला त्या ब्रँडला द्यावंसं वाटत नाही. ही जी जातीची मानसिकता समाजामध्ये पेरलेली आहे ही का पेरली, ही कोण पेरली? हे नेमकं एखाद्या गोष्टीत अपमान वाटणे, नेमकं एखाद्या गोष्टीत सन्मान वाटणे हे कुठून जन्माला आलं? वास्तविक पाहता पंडित हा फक्त नाव असतं तर गोष्टी वेगळ्या, पण त्याच्या पुढे घुसखोर लावलाय, हा धडधडीत अपमान केलेला आहे. कारण की त्याला माहित आहे की ही जात रिटालिएट करत नाही, त्याला माहित आहे की ही जात पलटून मारत नाही. आता अलीकडे दोन दिवसांपूर्वी मी एक यादी पाहिली, त्या यादीमध्ये लिहिलेलं होतं की कशा पद्धतीने फुलेंना आणि आंबेडकरांना ब्राह्मणांनी मदत केलेली आहे. म्हणजे परत तेच की आम्ही किती पुरोगामी हे दाखवण्यासाठी त्या यादीमध्ये इतकी नावं होती. पण माझ्या मनात एक विचार आला की एवढं सगळं तर तुम्ही लिहिलंय की एवढी मदत, वास्तविक आता समाज मान्य करत नाही की तुम्ही काय काय मदत केली आहे, मग चित्रे असो, सहस्त्रबुद्धे असो, भिडे असो किंवा ज्याही काही नावांची तिथे यादी दिलेली होती. पण माझ्या मनात एक विचार आला की देशपांडे नावाच्या व्यक्तीने जे एक नाटक लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला, परत हे नाटक पण देशपांडेनेच लिहिलं की सावित्रीबाई फुलेंच्या शाळेमध्ये मुलींना पोत्यात घालून आणावं लागायचं, गोणीत भरून आणावं लागायचं किंवा ते मग शेणामातीचा मारा केला जायचा. एवढा स्त्री शिक्षणाला विरोध करणारा समाज फुलेंना एवढं का म्हणू शकला नाही की बाबा आज माऊली ज्ञानोबारायांचं इतकं उच्च स्थान स्थान आहे, इतकं श्रेष्ठ स्थान आहे, त्या माऊली ज्ञानोबारायांबद्दल तुम्ही इतकं खालच्या पातळीवर लिहू नका, त्या विठोबारायांना तुम्ही काळतोंड्या वगैरे राम कृष्णाला काळतोंड्या वगैरे म्हणू नका, किंवा ज्या पद्धतीने शासनाने सुद्धा प्रकाशित केलेल्या काव्यफुलेमध्ये किंवा समग्र फुलेमध्ये काव्यफुलेमध्ये एक कविता आहे गणपतीवर, की या शासनाने प्रकाशित केलेल्या समग्र फुलेमध्ये बेटीचोद हा शब्द सुद्धा जसाच्या तसा ठेवलाय, की ब्रह्माला बेटीचोद म्हटलंय तो शब्द पण तुम्हाला गणपतीच्या आरतीमध्ये सगळ्या फुल्या फुल्या दिसतील. म्हणजे गणपतीला अशा कुठल्या खालच्या लेवलला शिव्या दिल्या असतील. आणि जेव्हा आपण म्हणतो की फुलेंना विरोध झाला, त्यांच्यावर टीका झाली, पण तसा उल्लेख का कुठं दिसत नाही की कुठल्या तरी ब्राह्मणाने, कुठल्या सदरी सभेने ह्या पर्टिक्युलरली या विषयांवर, की माऊली ज्ञानोबारायांच्या विषयावर, गणपतीच्या विषयावर, विठ्ठलाच्या विषयावर टीका केलेली आपल्याला कुठे का दिसत नाही? आणि त्या लोकांनी मदत केली हे तुम्ही अभिमानानं सांगता. यालाच म्हणतात बाळांनो अपराधगंड, यालाच म्हणतात भयगंड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबेडकरांच्या बाबतीमध्ये की बाबा त्यांनी त्यांनी रिडल्स लिहिलं, त्यांना कोणी का म्हटलं नाही की तुम्ही नका लिहू, इतक्या अशा पद्धतीनं तुम्ही विटंबना किंवा तिरस्कार हिंदू देवी देवतांबद्दल तसा लिहू नका, असं कोणी सांगताना आपल्याला का दिसत नाही? उलट तुम्हाला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो की बघा आम्ही त्यांच्या कार्यामध्ये मदत केली, आम्ही हे केलंय. म्हणजे आज ब्राह्मणांमध्ये जी खाज माज ज्याला काय म्हणू शकतो आपण की मी पुरोगामी, मी पुरोगामी, मी पुरोगामी, जे साई दीपक सारखा हिरा आपल्याला भेटला, असे तू हिमाचल संपूर्ण भारतामध्ये त्या व्यक्तीबद्दल अभिमान आहे. त्या जे साई दीपकच्या विरोधामध्ये वामपंथी सुद्धा लिहायला बोलायला घाबरतात, त्या जे साई घाबरतात म्हणजे लिहित नाहीत, आउट ऑफ रिस्पेक्ट म्हणा किंवा त्याचं खंडन आपल्याला लगेच भेटून जाईल किंवा तो माणूस खरोखर विद्वान आहे हे ते मान्य करतात. पण त्या विरोधामध्ये एक लेख मी वाचला, तो लेख कोणाचा वाचला मी, तर एक जुन्या सावरकरवाद्याचा महाराष्ट्रामध्ये, ज्याने सावरकरांना पुस्तक लिहिलेले आहेत की जे साई दीपक हा मुसलमानांपेक्षा जास्त घातक आहे, कारण की तो कथा कादंब तो भारतीय पोथ्या पुराण उपनिषद आणि वेद यांचा दाखला देतो आणि यांना जस्टिफाय करतो. आणि आपल्याला तर सावरकरांनी सांगितलेल्या पोथ्या पुराण जाळून टाका, आणि त्याच्यात सुद्धा मग त्याच्या खालच्या कमेंट सुद्धा पाहायला आल्या, तिथे सुद्धा अनेक स्वतःला तथाकथित सावरकरवादी म्हणणारे बरोबर आहे बरोबर आहे. अरे बाबा तो एक करतोय, त्याला पण धड करू द्यायचं नाही. त्या अनिल मिश्राला सुद्धा तुम्हाला इथं नालायक म्हणायचं आहे, जे साई दीपकला सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शिव्या द्यायच्या आहे. महाराष्ट्रातल्या ब्राह्मण समाजाचं कोण्या लेवलचं पतन होत आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो का? हे आपल्याला समजतंय का? माझा हा, हा प्रश्न आहे की एका ब्राह्मणालाच पंडित घुसखोर पंडित लिहावं असं का वाटलं? वास्तविक आता त्याला विरोध झाला, तो बरं झालं तो तिकडे नॉर्थ इंडियाचा आहे. आज महाराष्ट्रामध्ये अशा कित्येक कलाकृत्या बनत आहेत ज्याच्यामध्ये अतोनात घाण पद्धतीने ब्राह्मण समाजाचा अपमान आपल्याला पुस्तकांच्या मार्फत, सगळे थ्रू आउट सगळ्या साहित्याच्या मार्फत आपल्याला होताना दिसतोय. तर त्याच्या समर्थनार्थ सुद्धा ब्राह्मण समाज उतरलेला दिसतो आपल्याला. इव्हन हिंदुत्ववादी सुद्धा उतरलेले दिसतात स्वतःला तथाकथित एलिट हाय क्लास हिंदुत्ववादी की बाबा नाही ती त्याची अभिव्यक्ती आहे, ते त्याचं स्वातंत्र्य आहे. It's time to retaliate. हा अपराध गंड, न्यूनगंड, ही व्हाईट गिल्ट झटकून टाकण्याची ही वेळ आलेली आहे. हे मी वारंवार समजून सांगतोय, हे वारंवार मी येऊन तुम्हाला इथं माझं मत मांडतोय. आपण ज्या लोकांशी लढतोय ती लोक इतकी एलिट, इतकी सोफिस्टिकेटेड, इतकी हाय क्लास आहेत का?
ज्यांना आपण पुरोगामी म्हणतो, ते तर काय म्हणतात, ते सफरचंद गोला म्हणून पृथ्वी गोला, हे त्यांचं लॉजिक असतं. आता काल परवा एका तथा तथाकथित दलित तरुणाने व्हिडिओ टाकला की बाबा भगतसिंग जर का लाला लजपतरायच्या नादाला लागला नसता तो मारला गेला नसता, लाला लाजपतराय मनुवादी ब्राह्मण होता. इथपर्यंत ठीक आहे बाबा. आज त्यानं त्या रामानुजनांवर व्हिडिओ टाकला, त्याला रामानुजन लिहिता येत नाही, त्याच्या कॅप्शनमध्ये चार ग्रामरच्या चुका आहेत. म्हणते ज्याला मायनस झिरो ज्याला झिरो डिग्री सेल्सिअस तापमान समजत नाही म्हणे, तसा तो गणितज्ञ कसा झाला, झिरो डिग्री सेल्सिअसमध्ये हा आंघोळ करायचा. अरे बाबा, झिरो डिग्री सेल्सिअस हा पाण्याचा गोठण बिंदू आहे, हा फ्रीजिंग पॉईंट आहे. बर्फानं तुझ्या बापानं आंघोळ केली होती का? म्हणजे आपण काय बोलतोय काय, अशा लोकांसोबत तुम्ही भांडता भांडताना तर्क देताना तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास असला पाहिजे. वास्तविक पाहता ह्यांच्याशी भांडायचं, यांना, यांना तर्क द्यायचे आहेत का, का स्वतःच्या हातामध्ये? अरे म्हणजे अं, तुम्ही तुमची कॉम्पिटिशन कोणाला निवडलंय, हा तुम्ही त्यांना एक्सप्लेन करताय, तुम्ही त्यांना सिद्ध करताय की बाबा मी पुरोगामी आहे, तुम्ही त्यांना जाऊन सांगताय की मी पुरोगामी पुरोगामी आहे, तुम्ही त्यांची दहशत स्वीकार करताय. हे तुमचेच विचार आहेत, हे तुमचीच कृती आहे, ही तुमचीच पापं आहेत, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.